पडलो. त्यांनी त्यांची ताकद पूर्ण लावलेलीच आहे, पूर्ण मेहनत घेतलेलीच आहे. काही स्थानिक विषयांमध्ये आम्ही गाफील राहिलो किंवा आम्ही कुठे तिथे कमी पडलेलो आहोत, तर भविष्यामध्ये त्या सगळ्या गोष्टींवर विचार करून चांगलं काम नक्कीच करू. आज देवेंद्रजी हे राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेच पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्री राहून संघटनेची सुद्धा ते चांगल्या पद्धतीने जबाबदारी घेऊ शकतात. बावनकुळे साहेब आहे, ते चांगलं काम करते. अनेक नेते भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय चांगलं काम करते. आज थोडा आमचा पराभव झाला याचा अर्थ असा नाही की आम्ही कामामध्ये कुठे कमी पडलेलो आहोत. नक्कीच जिथे जिथे काय काय स्थानिक विषय आहे त्या विषयावर नक्कीच विचार करून पुढे काम करू.
ताई, आता रावेर लोकसभेची आपल्याला तिसऱ्यांदा या ठिकाणी हॅट्रिक आपण साधलेली आहे. सो नेमके कुठकुठले विकासाचे मुद्दे आता तुमचे राहणार आहेत, जे प्रलंबित प्रश्न, तुमचे काय काय विकास करण्याचा तुमचा मानस राहणार?
विकास कामं कधी न थांबणारे आहे. विकास कामं मी जसं सांगितलं की सिंचन आहे, महिला आहे, युवा आहे, शेतकरी आहे, इथले रोड कन्स्ट्रक्शन असतील, रेल्वेचे विषय, सगळ्या विषयांवर काम करणारच आहे. जास्तीत जास्त काम सिंचनावर की जेणेकरून उद्योग असेल, शेतकरी असेल यांना त्याचा फायदा होईल. तर ह्या सगळ्या योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये राबवण्याचा प्रयत्न करू.
एकनाथ खडसे मागच्या वेळेस भाजपचं नेतृत्व करत होते, त्यावेळेस जागा आल्या होत्या. आज कुठेतरी जागा या भाजपच्या कमी झालेल्या आहेत. एकनाथ खडसे म्हटलेले आहेत की संकटमोचक कुठेतरी कमी पडलेले दिसत आहेत.
बघा, कोणी कुठे कमी पडलेलं नाहीये. प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने तयारी करतच असतो. शेवटी परिस्थिती निवडणुकांची वेगळी वेगळी असते. आज आपण असं म्हणू नाही शकत की यांच्यामुळे कमी पडलो, त्यांच्यामुळे. परिस्थिती असते, कारण की परिस्थितीमध्ये काय कसं मतदारांचा कौल बदलेल हे आपल्याला सांगता येत नाही, तो अंदाज येत नसतो. आणि त्याच्यामुळे जसं मी आधी सांगितलं, निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये कधी माणूस हारतोय कधी जिंकतोय. त्याचा अर्थ असं नाहीये की बाबा की आम्ही कायमचंच आता संपलोय आणि मागे पडलेलो आहोत. नक्कीच अजून नवीन आशेने आम्ही पुढे येऊ. येणारी निवडणूक आज विधानसभेची आमच्या डोळ्यासमोर आहे, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका डोळ्यासमोर आहे, त्याच्यामध्ये चांगलं यश प्राप्त करूच आम्ही.
नक्कीच या ठिकाणी खासदार रक्षा खडसे यांनी सांगितलेलं आहे की हार जीत ही चालू असते. देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत पक्षाचं चांगलं नेतृत्व केलं होतं, त्याचप्रमाणे प्रलंबित कामं करण्याचा माझा मानस राहील असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.